नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे 15 जुलै 2025च्या चालू घडामोडी, म्हणजेच इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलचे करंट अफेअर्स. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती डेली करंट अफेअर्स आणि इतरही जनरल नॉलेजचे व्हिडिओ येत असतात, तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरुवात करूया 15 जुलै 2025च्या चालू घडामोडीला. प्रश्न पहिला आहे, इंग्लंड विरुद्ध सर्वाधिक षटकार ठोकणारा फलंदाज कोण ठरला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऋषभ पंत हा इंग्लंड विरुद्ध सर्वाधिक षटकार ठोकणारा फलंदाज ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 2, विदेशात सर्वाधिक वेळा 50हून अधिक धावा करणारा यष्टीरक्षक फलंदाज कोण ठरला आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऋषभ पंत हा विदेशात सर्वाधिक वेळा 50हून अधिक धावा करणारा यष्टीरक्षक फलंदाज ठरला आहे. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या राज्यातील अरंथकुल हे QMS प्रमाणपत्र प्राप्त करणारे देशातील पहिले पोलीस स्टेशन ठरले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, केरळ हे राज्य. केरळ या राज्यातील अरंथुकल हे QMS प्रमाणपत्र प्राप्त करणारे देशातील पहिले पोलीस स्टेशन ठरले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 4, पुणे येथे सुरू असलेल्या इंडियन ओपन ॲथलेटिक्स राष्ट्रीय स्पर्धेत छत्रपती संभाजीनगरच्या साक्षी चव्हाण हिने किती मीटर सुवर्णपदक जिंकले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 100 मीटरमध्ये साक्षी चव्हाण हिने सुवर्णपदक जिंकले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 5, पुणे येथे सुरू असलेल्या इंडियन ओपन ॲथलेटिक्स राष्ट्रीय स्पर्धेत छत्रपती संभाजीनगरच्या साक्षी चव्हाण हिने कोणते पदक जिंकले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुवर्णपदक जिंकले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 6, इंग्लंडमध्ये सर्वाधिक शतकी भागीदारी करणारे फलंदाज कोण ठरले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऋषभ पंत आणि KL Rahul हे इंग्लंडमध्ये सर्वाधिक शतकी भागीदारी करणारे फलंदाज ठरले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 7, ऋषभ पंत इंग्लंडविरुद्ध सर्वाधिक किती षटकार मारणारा फलंदाज ठरला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 36 षटकार मारणारा फलंदाज हा ऋषभ पंत ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे number 8, Wimbledon grand slam tennis स्पर्धा 2025 महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इगा स्विवाटेक हा विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2025 एकेरीचे विजेतेपद पटकावणारा ठरला आहे.
पुढचा प्रश्न आहे नंबर 9, 2025चा संयुक्त राष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वर्ष देशपांडे यांना 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 10, कोणत्या देशाची टेनिसपटू इगा स्वियाटेक हिने विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2025 महिला एकेरीचे विजेतेपद पटकावले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पोलंड या देशाची टेनिसपटू इगा स्वियाटेक हिने विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2025 एकेरीचे विजेतेपद पटकावले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर जनरल नॉलेजच्या कोणत्याही टॉपिकवरती प्रश्न आणि उत्तराची PDF पाहिजे असेल तर तुम्हाला ती आपल्याकडे उपलब्ध करून दिल्या जाईल. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावरती संपर्क साधायचा आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 11, पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र हे राज्य पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे पहिले राज्य ठरले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 12, रेल्वे सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्त होणाऱ्या पहिला महिला कोण ठरल्या आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सोनाली मिश्रा ह्या रेल्वे सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 13, UPI ट्रान्झॅक्शनमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र हे राज्य UPI ट्रान्झॅक्शनमध्ये प्रथम क्रमांकावर आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 14, युनेस्कोच्या 47व्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशन कुठे पार पडले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पॅरिस येथे युनेस्कोच्या 47व्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशन पार पडले. पुढचा प्रश्न आहे नंबर 15, कोणत्या जिल्ह्यातील वर्षा देशपांडे यांना 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सातारा जिल्ह्यातील वर्षा देशपांडे यांना 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 16, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला राज्यसभेवर नामनिर्देशित केले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रातील उज्ज्वल निकम यांना राज्यसभेवर नामनिर्देशित केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 17, हर्षवर्धन शृंगला यांची राज्यसभेवर नामनिर्देशित सदस्य म्हणून निवड झाली आहे. ते कोणत्या खात्याचे माजी सचिव आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, परराष्ट्र या खात्याचे माजी सचिव आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 18, बेंगळूर सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, doctor Manmohan Singh city university हे नाव बेंगळूर सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून ठेवण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 19, AR Harikrishnan भारताचा कितवा ग्रँडमास्टर बनला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 87वा ग्रँडमास्टर AR Harikrishnan भारताचा बनला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 20, कोणत्या ठिकाणचे विद्यापीठ हे देशातील पहिले विद्यापीठ आहे जे माजी पंतप्रधानांच्या नावाने नामांकित केले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बेंगळूर या ठिकाणचे विद्यापीठ हे देशातील पहिले विद्यापीठ आहे जे माजी पंतप्रधानांच्या नावाने नामांकित आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 21, देशातील एकूण UPI व्यवहारांमध्ये महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 8.80% वाटा हा देशातील एकूण UPI व्यवहारामध्ये महाराष्ट्राचा आहे. पुढचा प्रश्न आहे number 22, Wimbledon grand slam tennis स्पर्धा 2025 एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, यानिक सिन्नर यांनी विम्बल्डन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2025चे एकेरीचे विजेतेपद पटकावले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 23, कोणत्या राज्याचा AR Harikrishnan भारताचा 87वा ग्रँडमास्टर बनला आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, केरळ या राज्यातील AR Harikrishnan भारताचा 87वा ग्रँडमास्टर बनला आहेत. पुढचा प्रश्न आहे number 24, Jannik Sinner Wimbledon grand slam tennis स्पर्धेचे विजेतेपद जिंकणारा कोणत्या देशाचा पहिला टेनिसपटू ठरला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इटली येथील Jannik Sinner Wimbledon grand slam tennis स्पर्धेचे विजेतेपद जिंकणारा इटली देशाचा पहिला टेनिसपटू ठरला आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे नंबर 25, AIद्वारा संचलित पहिले हॉटेल कोठे उघडण्यात आले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दुबई येथे AI संचलित पहिले हॉटेल उघडण्यात आले आहेत. आणि हा पुढचा प्रश्न आहे तुमच्या सर्वांसाठी, याचं उत्तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. प्रश्न आहे वर्ल्ड GKवर आधारित, याचं उत्तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. प्रश्न आहे, खालील कोणत्या देशात लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे? तर याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए नेपाळ, ऑप्शन क्रमांक बी बांगलादेश, ऑप्शन क्रमांक सी पाकिस्तान आणि ऑप्शन क्रमांक डी मलेशिया. याचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. वर्ल्ड जनरल नॉलेजवर आधारित हा प्रश्न आहे. इथेच थांबूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि शेवटी जाता जाता परत पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.